नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपयांचा बोनस जाहीर करण्यात आलेला होता आणि याच बोनसच्या वितरणाच्या संदर्भातील एक अतिशय महत्त्वाचं असं अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. मित्रांनो, राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपये जास्तीत जास्त दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये अर्थात प्रति शेतकरी जास्तीत जास्त चाळीस हजार रुपयांपर्यंत हा बोनस वितरित वितरित करण्यासाठी मंजुरी ही देण्यात आलेली होती. परंतु अद्यापही शेतकऱ्यांना या धानाच्या बोनसचं वितरण हे करण्यात आलेलं नाही. राज्यातील लाखो शेतकरी या धानाच्या बोनसच्या प्रतीक्षेत आहेत आणि याच्यासाठी विविध लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून सध्या सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये मोठ्या प्रमाणात आवाज उठवण्यात आलेला होता. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा आपण पाहिलं होतं की धानाचा बोनस वितरित करत असताना मोठ्या प्रमाणात गैरप्रकार दिसून आलेले होते. याच्यावरती चौकशी लागलेली होती आणि चौकशी झाल्यानंतर आता या धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनसचं वितरण करायला सुरुवात करण्यात आलेली होती. अठराशे कोटी रुपयांचा निधी तरतुदीत करण्यात आलेला होता. याच्यापैकी पहिल्या टप्प्यामध्ये नऊशे कोटी रुपयांचं वितरण करून शेतकऱ्यांना या धानाचं बोनस वितरित करायला सुरुवात केलेली होती. याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी आपल्या धानाची विक्री केलेली आहे अशा शेतकऱ्यांचे व्हेरिफिकेशन करून धानाच्या बोनसचं वाटप करण्यात आलेलं होतं. परंतु ज्या शेतकऱ्यांचा अद्याप धानाची विक्री झालेली नाही असे काही शेतकरी आणि ज्यांची धानाची विक्री झालेली आहे परंतु काही त्यातील शेतकरी हे सुद्धा अद्याप धानाच्या बोनसच्या वितरणापासून वंचित होते. आणि याच्याच संदर्भातील एक महत्त्वाचं असं अपडेट म्हणजे जे काही शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांनी धानाच्या बोनससाठी आपली नोंदणी केलेली आहे, विक्री झालेली असो किंवा नसो, त्यांच्या बँकेचं व्हेरिफिकेशन ही एक प्रक्रिया याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे. सुरुवातीला आपण पाहिलं होतं की धानाच्या बोनससाठी नोंदणी आवश्यक, ई पीक पाहणी आवश्यक आणि पुन्हा त्याच्यामध्ये तपासणी, आणि आता तपासणीनंतर नवीनच याच्यामध्ये बँक व्हेरिफिकेशन ॲड करण्यात आलेलं आहे. अतिवृष्टी किंवा काही इतर गारपीट वगैरे असतील याच्यामध्ये जशी के वाय सी केली जाते तशाच प्रकारची काहीशी के वाय सी याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं नाव, त्याचा आधार कार्ड नंबर आणि त्यांनी दिलेल्या बँकेच्या अकाउंटचं डिटेल याबरोबर आहेत की नाही याच्या माध्यमातून तपासल्या जात आहेत. कारण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांची नोंदणी जरी बरोबर झालेली असली तरी त्या शेतकऱ्यांच्या नावाबरोबर आधारबरोबर चुकीचं बँक अकाउंट जोडल्याच्या तक्रारी या प्राप्त झालेल्या आहेत आणि याच्याचमुळे राज्य शासनाच्या माध्यमातून धान उत्पादक शेतकऱ्यांची जी बिल्स प्रणाली आहे या यादीमध्ये अपलोड करण्यात आलेली आहे. या यादीमध्ये देण्यात आलेल्या माहितीमध्ये शेतकऱ्यांचा अकाउंट नंबर, आधार कार्ड ही माहिती बरोबर आहे का ही तपासण्याची प्रक्रिया हे सुरू करण्यात आलेली आहे. मग याच्यामध्ये धानाच्या बोनससाठी या धानाच्या विक्रीसाठी नोंदणी केलेले शेतकरी ज्यांची विक्री झालेली असेल किंवा नसेल परंतु धान बोनस वितरित करण्यात आलेले नाही अशा शेतकऱ्यांची याच्यावरती माहिती अद्ययावत करण्यात आलेली आहे. आणि ज्या शेतकऱ्यांच्या नावामध्ये दुरुस्ती आहे अशा शेतकऱ्यांचे नाव, Aadhaar card number, bank verification हे बँक व्हेरिफिकेशन याच्या माध्यमातून पार पाडलं जात आहे. आपल्याला जर अद्याप धानाचा बोनस मिळालेला नसेल तर आपल्या बँक अकाउंट व्हेरिफिकेशनची प्रक्रिया बाकी आहे का हे तपासण्याचा प्रयत्न करा आणि जर ती प्रक्रिया बाकी असेल तर आपण नोंदणी केलेल्या संस्थेकडे ती प्रक्रिया पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून या प्रक्रिया पार पाडण्यासाठी कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारलं जाऊ नये अशा प्रकारचे निर्देश दिलेले आहेत. निशुल्क ही प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. याच्यामध्ये व्हेरिफिकेशन तपासलं जाणार आहे आणि याच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्या शेतकऱ्यांना तात्काळ बोनसचं वितरण केलं जाणार आहे. याच्यामध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांची नोंदणी झालेली असणं आवश्यक आहे. त्या शेतकऱ्यांची पीक पाहणी झालेली असणं आवश्यक आहे आणि हे बँक व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ते वितरण या ठिकाणी केलं जाणार आहे. एक नव्याने समाविष्ट करण्यात आलेली प्रक्रिया मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर शासनाच्या माध्यमातून आक्षेप घेण्यात आला की चुकीच्या पद्धतीने नोंदण्या करण्यात आलेल्या आहेत. आता जर या व्हेरिफिकेशनमध्ये जर समजा व्हेरिफिकेशन बरोबर आहे म्हणून सांगून जर अकाउंट जोडण्यात आले तर धानाच्या बोनस जर गैरप्रकारे वितरण केलं गेलं तर याच्यामध्ये तरी काय अडवू शकते. तर ही एक निव्वळ वेळखाऊ प्रक्रिया आहे. याच्यामध्ये वेळ काढू प्रक्रिया ॲड करण्यात आलेली आहे, परंतु शेतकऱ्यांना ही माहिती असावी म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न हा केलेला आहे. जर आपला धानाचा बोनस वितरित झालेला नसेल तर आपण ज्या संस्थेकडे नोंदणी केलेली आहे, आपण ज्या संस्थेकडे आपल्या धानाची विक्री केलेली आहे अशा संस्थेकडे संपर्क करा. आणि जर याच्यासाठी आपल्याला जर काही पैशांची मागणी कोणी करत असेल तर आपल्या पणन जिल्हा जे पणन महासंघ आहे त्यांच्याकडे तक्रार करण्याचा प्रयत्न करा. महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.